नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो राज्य सरकार महाराष्ट्रातील नागरिकांसाठी तसेच महिलांसाठी रोजच्या रोज काही ना काही योजना लॉन्च करताना दिसत आहेत. त्याचबरोबर मग आता महाराष्ट्रातील शेतकरी हा जगाचा पोशिंदा असल्यामुळं आता राज्य सरकार शेतकऱ्यांसाठीच कसं काय मागे राहू शकते. तर आता राज्य सरकारने तब्बल सव्वा लाख ते दोन लाख रुपयापर्यंत शेतकऱ्यांसाठी अनुदानावर ट्रॅक्टर ही योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिला असेल की आता शेतकऱ्यांना जवळपास ट्रॅक्टर हे पन्नास टक्के अनुदानावर मिळणार आहे. तर मग आता तुम्ही म्हणता असाल की या योजनेसाठी अर्ज हा ऑफलाईन आहे किंवा ऑनलाईन, किंवा या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत किंवा कोणकोणत्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, ए टू झेड माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही शेतकरी असाल आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी आता पन्नास टक्के अनुदानावर ट्रॅक्टर ही योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. तर ही योजना तुम्हाला दोन दोन ठिकाणी सुद्धा करता येते. तर या योजनेसाठी अर्ज हा ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धती दोन्ही स्वरूपात आपल्याला करता येतो. तर आता शेतकरी जुन्या पद्धतीने शेती सोडून आता पारंपरिक शेती करताना करताना मित्रांनो दिसत आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं काम जलद गतीने व्हावं, शेतकऱ्यांचं आर्थिक जे आर्थिक नुकसान होत होतं हे आर्थिक नुकसान थांबावं आणि शेतकऱ्यांना आर्थिक उत्पन्नामध्ये भर पडावी या उद्देशाने राज्य सरकारने पन्नास टक्के अनुदानावर ट्रॅक्टर योजना मित्रांनो राबवण्याचा निर्णय घेतला आहे. परंतु मित्रांनो, अद्याप या योजनेचा जी आर येण्याचा बाकी आहे, परंतु तुम्ही कृषी कार्यालयात जाऊन याची चौकशी सुद्धा करू शकता. तर मित्रांनो, या योजनेसाठी सर्वप्रथम कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत किंवा कोणकोणते शेतकरी या योजनेसाठी अर्ज करू शकतात हे आपण पाहूया. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी पात्रता म्हणून शेतकरी हा महाराष्ट्रातील रहिवासी असणं गरजेचं आहे, कारण की ही योजना फक्त महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठीच राज्य सरकारने सुरू केली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांकडे आपल्या ग्रामपंचायत असेल किंवा नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल तिथला रहिवासी दाखला असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं जे वार्षिक उत्पन्न आहे, वार्षिक उत्पन्न हे दोन लाख ते अडीच लाखाच्या अंदाजामध्ये असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या शेतकऱ्यांसाठी तहसील कार्यालयाचा उत्पन्न दाखला जो एक वर्षाचा, ज्याचं की अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं या दाखल्यावर बंधनकारक आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांकडे आधार कार्ड, स्वतःचं पासबुक, राशन कार्ड आणि मतदान कार्ड आणि पॅन कार्ड ही संपूर्ण कागदपत्र शेतकऱ्यांकडे मित्रांनो असणं गरजेचं आहे. तर मग आता हा अर्ज आपल्याला ऑफलाईन पद्धतीत कसा करायचा आहे, तर ही योजना कृषी कार्यालयामार्फत असून ही योजनेसाठी आपल्याला अर्ज कृषी कार्यालयामध्ये मित्रांनो सादर करायचा आहे. तर या योजनेचा अर्ज आपल्याला कृषी कार्यालयामार्फत मिळून जाईल. अर्ज ऑफलाईन पद्धतीत असल्यामुळे अर्ज एकदम सोपा आहे. अर्ज सुव्यवस्थित मिळून आपल्याला भरून घ्यायचा आहे. या अर्जासोबत मित्रांनो जी सांगितलेली कागदपत्र आहे ही कागदपत्र जोडून आपला कृषी खात्यामध्ये हा अर्ज मित्रांनो आपल्याला सबमिट करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, महाडीबीटी फार्मर, महाडीबीटी ही राज्य सरकारची सर्वात महत्त्वाची आणि मोठ्या प्रमाणात चालवली जाणारी वेबसाईट आहे. या वेबसाईटच्या माध्यमातून राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी नवीन काही ना काही योजना मित्रांनो देण्याचा प्रयत्न करत असतात आणि महाडीबीटी या पोर्टलवर शेती संबंधित योजनेचे म्हणजेच नांगरणी असो, पेरणी यंत्र असो किंवा शेतकऱ्यांना इतर कोणत्या सबसिडीसाठी जसं की स्प्रिंकलर असो, ठिबक सिंचन असो किंवा शेततलाव असो यासाठी अर्ज करण्यासाठी महाडीबीटी ही फार्मर ही पोर्टल एकदम व्यवस्थितपणे राज्य सरकारने सुरू केले आहे. तर मग आपल्याला ट्रॅक्टरचा हा अर्ज करायचा असेल तर ट्रॅक्टरचा अर्ज आपल्याला महाडीबीटी फार्मर या पोर्टलद्वारे सुद्धा करता येतो. हा अर्ज ऑनलाईन पद्धतीत सुद्धा करता येतो. तर या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज जर आपल्याला करायचा असेल तर शेतकऱ्यांना सर्वप्रथम महाडीबीटी फार्मर या पोर्टलवर जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन कसं करायचं या संबंधित सुद्धा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनल मित्रांनो आपण बनवून ठेवला आहे, तो व्हिडिओ पाहून रजिस्ट्रेशन तुम्ही करू शकता. तर मग आता या अर्जासाठी आपल्याला कोणकोणती कागदपत्र लागणार? या अर्जासाठी आपल्याला सर्वप्रथम शेतकऱ्यांकडे सातबारा असणं गरजेचं आहे. सातबारा सोबत आधार कार्ड, आठ राशन कार्ड आणि पासबुक मित्रांनो हे संपूर्ण कागदपत्र असणं आपल्याला गरजेचं आहे. तर हा अर्ज आपल्याला ऑनलाईन पद्धतीत भरून घ्यायचा आहे. अर्ज एकदम सोप्या पद्धतीचा आहे, तुम्ही हा अर्ज मोबाईलवर सुद्धा भरू शकता. तर अशा प्रकारे राज्य सरकार दिवसेंदिवस राज्य राज्यातील नागरिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि महिलांसाठी काही ना काही योजना मित्रांनो राबवताना दिसत आहे. तर यातली ही एक महत्त्वाची योजना जशी की शेतकऱ्यांना आता सव्वा लाख ते दोन लाख रुपयापर्यंत ट्रॅक्टरवर अनुदान मित्रांनो मिळणार आहे आणि हे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर हस्तांतरित सुद्धा केल्या जाणार आहे. त्याचबरोबर ज्याही शेतकऱ्यांनी पीव्हीसी पाईपलाईनसाठी अर्ज केले होते त्या शेतकऱ्यांचं मित्रांनो निवड झाली आहे, निवड झाली किंवा नाही हे सुद्धा तुम्ही प्रोफाईल तुमचं लॉग इन करून त्या ठिकाणी चौकशी चेक करू शकता. किंवा ज्या शेतकऱ्यांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्यांना सुद्धा त्या ठिकाणी मेसेज आला असेल. मेसेज म्हणजे जर शेतकऱ्यांची निवड झाली असेल तर तुम्ही जी कागदपत्र त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे कागदपत्र अपलोड करून पीव्हीसी पाईपलाईनसाठी मित्रांनो त्या ठिकाणी पात्रता आपल्याला घ्यायची आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी पन्नास टक्के अनुदानावर ट्रॅक्टर देण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी जी योजना सुरू केली याबाबत तुमचं काय मत आहे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचा आहे. तुमच्या एका लाईकमुळे मित्रांनो आपला व्हिडिओ हा रँकिंग करेल आणि रँकिंग केल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला मित्रांनो आपला व्हिडिओ पोहोचत राहील आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत मित्रांनो नक्कीच शेअर करायचा आहे. प्रत्येक शेतकऱ्याला या योजनेचा मित्रांनो लाभ मिळत राहील. त्याचबरोबर मित्रांनो ही योजना लॉटरी पद्धतीत असल्यामुळं तुम्ही हा अर्ज करायचा आहे आणि ज्या शेतकऱ्यांची निवड होईल त्या शेतकऱ्यांना मित्रांनो त्या ठिकाणी मेसेज देईल किंवा ज्या शेतकऱ्यांनी ऑफलाईन पद्धतीत अर्ज केला आहे त्या शेतकऱ्यांना हा फोन कॉलद्वारे सुद्धा त्या ठिकाणी कळवण्यात येणार आहे. तर मित्रांनो थांबतो, वाट पहा एका नवीन योजनेची. नवीन तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.